स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे होऊनही बुलढाणा जिल्हा विकासापासून जिल्ह्यात आता आता नेते नेते राहिले नाहीत नाहीत ते ठेकेदारांचे झालेत जनतेला भेटत जनतेसाठी त्यांच्याकडे वेळ नाही पण ठेकेदारांसोबत त्यांच्या बैठकी असतात पाच ते दहा टक्के कमिशन सोडा आता तर कमिशनची टक्केदारी वाढलीच आहे त्याही पुढे जाऊन लोकप्रतिनिधी आता ठेकेदारीत भागीदारी करीत आहेत आपण त्यांना निवडून दिले पण जिल्ह्यात आता गुंडाराज सुरू आहे जिल्ह्यातील गुंडाराज आणि कमिशन राज संपवण्यासाठी परिवर्तनाची गरज आहे असा घणाघात वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केले वन बुलढाणा मिशनच्या परिवर्तन रथयात्रेला दहा फेब्रुवारीला सकाळी मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून सुरुवात झाली रथयात्रेच्या ओपनिंगला संदीप शेळके यांनी आपल्या भाषणातून तुफान बॅटिंग केली नळकुंड येथील आदिशक्ती जगदंब माता संत सेवालाल महाराज महाराज संत रामराव मंदिरात दर्शन घेऊन गावातील रस्त्यांवर रांगोळी करून फटाके फोडून संदीप शेळके यांचे दिमाखात स्वागत करण्यात आले यावेळी शास्त्री महाराज नळकुंडचे सरपंच दिगंबर चव्हाण जवान सिंग साबळे विश्वनाथ पाटील मधुकर पाटील भीमराव चव्हाण संजय शिंगणे यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती वन बुलढाणा मिशनचा लढा हा परिवर्तनाचा लढा आहे स्वातंत्र्याची वर्षे होऊनही बुलढाणा जिल्हा विकासापासून कोसळ दूर आहे बुलढाणा जिल्ह्याची ओळख मागासलेला जिल्हा आहे कुणी आमच्या जिल्ह्याला मागासलेला जिल्हा तेव्हा आमच्या मनाला प्रचंड वेदना होतात जिल्ह्याला वन संपदा लाभली आहे जिल्ह्याला ऐतिहासिक धार्मिक असा गौरवशाली वारसा आहे मात्र एवढे असूनही जिल्हा विकासापासून कोस दूर आहे त्यामुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत मॉडेल करण्यासाठी हा परिवर्तनाचा लढा असल्याचे संदीप शेळके म्हणाले आज आपण मोताळा तालुक्यातील नळकुंड या गावामधून परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात करतो आहे जवळपास पन्नास दिवस पाचशे गावामध्ये जाण्याचा आमचा मानस आहे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन फक्त खासदारकीचा एक चेहरा बदलून दुसरा चेहरा येईल असं नाही तर विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे त्यामुळं वन मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं हा जिल्हा विकासामध्ये अग्रभागी असला पाहिजे एक नंबर असला पाहिजे सिंचन असेल रोजगार असेल आरोग्य असेल शिक्षण असेल अशा अनेक विषयासंदर्भात मी विविध भूमिका घेऊन जनतेसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका लोकांसमोर मांडतो आहे आणि जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे दा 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 दा। मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गावखेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे फक्त शहरं चकाचक च्यक होऊन चालणार नाही तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल इथल्या शेतीची अवस्था असेल आरोग्याची अवस्था असेल तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा सोचित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे त्यामुळं आपण या गावाची निवड केली